आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार महाराष्ट्रामध्ये भाजपचे जास्त आमदार आले आहेत, त्यामुळे कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजपचाच मुख्यमंत्री झाला पाहिजेत, असे भाजपाचे हरिभक्त परायण सीताराम महाराज ठोकळ यांनी सांगितलं. सीताराम महाराज ठोकळ पुढे म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांनी सुद्धा चांगल्या योजना राबवलेल्या आहेत. लाडकी बहीण, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ यासह त्यांनी सुद्धा चांगल्या योजना राबवल्या आहेत. महायुतीवर महाविकास आघाडीकडून ईव्हीएम मशीन संदर्भात आरोप होत आहेत. मात्र या संदर्भात ठोकळ महाराज म्हणाले की जर महाविकास आघाडीचे उमेदवार जास्त निवडून आले तर ते घोटाळा झाला असं म्हणत नाहीत, मात्र महायुतीचे उमेदवार जर जास्त निवडून आले तर ईव्हीएममध्ये घोटाळा झाला असं म्हणतात. हे अतिशय चुकीचं आहे. शेवटी जनता जनार्दन आहे, जिकडे जनता कौल देईल त्याला तो मान्य करावाच लागतो. आमदार संजय रायमुलकर यांच्या पराभवाबद्दल विचारलं असता त्यांनी सांगितलं की प्रचारामध्ये लोक आमच्यासोबत मोठ्या प्रमाणात राहत होते, मात्र लोकांच्या मनातलं आम्ही ओळखू शकलो नाही. कुठंतरी आमच्या चुका शंभर टक्के झालेल्या आहेत, त्यामुळे आमचा पराभव झालेला आहे, असंही ठोकळ महाराज यांनी यावेळी सांगितलं.
नमस्कार, आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी उद्धव फंगाळ. महाराष्ट्रामध्ये नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आहेत आणि महायुतीला महाराष्ट्रातील शेतकरी वर्ग आणि इतर लोकांनी मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलेलं आहे. लवकरच मुख्यमंत्री अ, नाव जाहीर होऊन सत्ता स्थापन होईल. आपल्यासोबत अ, भाजपचे सीताराम महाराज ठोकळ आहेत. आपण काही गोष्टी त्यांच्यासोबत महाराष्ट्रासंदर्भात, मुख्यमंत्री संदर्भात बोलूया आणि विशेष करून मेहकर मतदारसंघात महायुतीचा अ, उमेदवार जे होते आपले संजय रायमुलकर साहेब, त्यांचा या ठिकाणी विजय झाला नाही. सिद्धार्थ खरात साहेब यांचा विजय झाला आहे उबाठाचे. आपण त्यांच्याकडून काही गोष्टी जाणून घेऊया. महाराज नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर विधानसभेच्या निवडणुका पार पडल्यात, महायुतीचं मोठ्या प्रमाणात यश आलेलं आहे, मुख्यमंत्री महायुतीचाच होईल, पण एक मराठा चेहरा असला पाहिजे असं महाराष्ट्रामध्ये एकंदरीत चित्र दिसून येते. आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावे किंवा शिंदे साहेब व्हावे किंवा अजितदादा व्हावे यासाठी महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मागणी, देवाला साकडे असे वेगवेगळे अ, उपक्रम राबविण्यात येत आहेत. तुम्हाला काय वाटते की बा कोण मुख्यमंत्री व्हावं, फडणवीस साहेब व्हावा किंवा इतर कोणी व्हावा.
खरं जर सांगायचं झालं तर आमचं अजितदादा असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे शिंदेसाहेब असतील, तीन आमचे नेते आहेत आणि प्रत्येक गटाला आम्ही भाजपचे असल्यामुळं आम्हाला असं वाटतं की तो भाजपचा झाला पाहिजे. अजितदादाच्या गटाचा एखादा चेहरा असेल त्याला वाटतं अजितदादा झाले पाहिजे, शिंदे साहेबाच्या गटाचा जो माणूस आहे त्याला वाटतं शिंदे साहेब झाले पाहिजे. पण परिस्थिती अशी आहे की पहिल्या वेळेस अडीच वर्षात जे सत्ता हस्तांतरण झालं होतं त्या काळामध्ये आमचे देवेंद्रजी फडणवीस हे मुख्यमंत्री व्हायला चालले होते, परंतु आमच्यावरून हायकमांडचा असा नारा आला की तुम्ही त्या ठिकाणी थांबा, तुम्ही यांना सहकार्य करा आणि शिंदे साहेबाला मुख्यमंत्री करा. आणि ती गोष्ट अतिशय चांगली होती आणि ते चांगलं झालं, शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, अतिशय चांगले आहेत शिंदे साहेब, काही विषय नाही. परंतु काय झालं आता हे महायुतीचे आमचं पूर्ण सरकार आलं, विरोधकांचा सुपडा सापच झालं, सगळं काही राहिलं नाही. विरोधकाचं काही त्या ठिकाणी त्यांना विरोधी पक्ष नेता सुद्धा करायची तयारी त्यांची आता नाही आहे, कारण जवळपास दहा टक्के मत दहा टक्क्याचे आमदार त्या ठिकाणी लागतात, ते त्यांच्याकडे संख्याबळ नाही. परंतु विषय असा आहे की एकशे जवळपास अठ्ठावीस ते बत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या आमच्या या ठिकाणी एकशे बत्तीस आणि शिंदे साहेबाच्या बी एक सत्तावन्न आल्या आणि अजितदादाच्या एक्केचाळीस आल्या. फार मोठी लाट या ठिकाणी निर्माण झाली. परंतु काही मंडळीची इच्छा असते की बा मराठा चेहरा पाहिजे, तुम्ही अगोदर जे बोलले असं काही नाही, जातीपातीचं राजकारण न करता कोणी असलं त्या ठिकाणी शिंदे साहेब बी जरी असले तरी ते अतिशय हुशार आहेत, महाराष्ट्राला पुढे येतील. देवेंद्रजी असले तरी अतिशय हुशार आहेत, ते महाराष्ट्राला पुढे येतील. अजितदादाही असले तरी सुद्धा महाराष्ट्राला पुढे येतील. त्यांच्यामध्ये जरी तुम्हाला नावाचा फरक वाटत असेल, पक्षाचा फरक वाटत असेल, पण ते आमचे तिन्ही नेते ते तीन नसून ते एकच आहेत.
महाराष्ट्रामध्ये निवडणुका लढवत असताना मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचा चेहरा समोर करण्यात आला होता. महा म्हणजे फडणवीस साहेबाकडून असो, अजितदादाकडून असो, आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये हा विषय प्रत्येक मतदारसंघात उच्चारला गेला होता. जास्त करून शिंदे साहेबाचा महायुतीला फायदा झालेला आहे. मग त्यांचा मुख्यमंत्री पदावर अधिकार आहे किंवा नाही, किंवा ज्यावेळेस अडीच वर्षाच्या अगोदर उठाव झाला होता, शिंदे साहेबाचे आमदार कमी असताना सुद्धा मोदी साहेबांनी शिंदे साहेबांना मुख्यमंत्री केलं होतं. याचा एक चांगला परिणाम एक विधानसभेत झालेला आहे आणि महायुतीला चांगलं यश आलेलं आहे. काय वाटतं तुम्हाला?
खरं सांगायचं जर झालं तर जे मुख्यमंत्री असतात विद्यमान त्यांच्याच नेतृत्वामध्ये निवडणुका लढाव्या लागतात. तुम्ही सांगितलं पण त्यांच्याच नेतृत्वामध्ये निवड निवडणुका लढाव्या लागतात. गोष्ट खरी आहे, त्यांनी अतिशय चांगले निर्णय घेतले, लाडकी बहीण योजना आणली, एम एस सी बीचं बिल माफ केलं, अनेक योजना या ठिकाणी शिंदे साहेबांना आणल्या, त्यांचा चेहराही चांगला आहे. आमचे क त्यांचे आमदार कमी असताना त्यांना आम्ही मुख्यमंत्रीपद दिलं होतं. म्हणून मला असं वाटतं की बा आता ते झाले काय आणि हे झाले काय काही फरक पडणार नाही. शिंदे साहेबही झाले तर भारतीय जनता पार्टीची मंडळी काही नाराज होणार नाही. परंतु तो आमच्या सामान्य कार्यकर्त्याचा विषय नसून हायकमांडचा विषय त्या ठिकाणी आहे आणि हायकमांड जो निर्णय घेईल त्या निर्णयाला आम्हाला सामोरं जावं लागणार आहे. कारण देवेंद्रजी आमचे एक नंबरच आहेत, शिंदे साहेब आमचे एक नंबरच आहेत, आमचे आधी अजितदादाही एक नंबरच आहेत. पण तो हायकमांडचा जो निर्णय होईल तो सर्व आमच्या तिन्ही पक्षाचे कार्यकर्त्यापासून तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, जी काही सगळी मंडळी असेल ती सर्व मंडळी त्या ठिकाणी मान्य करणार आहे, कारण तो विषय आता हायकमांडचा आहे.
लोकसभेला महायुतीला अपयश आलं होतं.
आणि त्यानंतर आता तुम्हाला विधानसभेमध्ये भरघोस यश आलेलं आहे. महाविकास आघाडीकडून असा आरोप होत आहे की हा ई व्ही एम मशीनचा घोटाळा आहे, नाही तर एवढं यश तुम्हाला महाराष्ट्रात मिळालं नसतं. याबद्दल काय सांगा?
खरं जर सांगायचं झालं ना उद्धवजी तुम्हाला, तर त्या ठिकाणी जर आमचे उमेदवार त्या ठिकाणी जर पडले आणि त्यांची निवडून आले तर मग ई व्ही एमनं घोटाळा केला नाही, आणि आमचे उमेदवार जर निवडून आले तर मग ई व्ही एमनं घोटाळा केला. ही काँग्रेसची ही कूटनीती आहे, काँग्रेसचं हे राजकारण चुकीचं, म्हणजे आपल्या अपयशाचं खापर कसं सत्ताधाऱ्याच्या डोक्यावर फोडायचं हे त्यांना चांगलं माहीत आहे. कोणत्याही प्रकारची ई व्ही एममध्ये घोर नाही आहे. त्यांनी कोर्टामध्ये पण केस दाखल केली असं मला माही मी त्या दिवशी टी व्ही चॅनलमध्ये पाहिलं, कोर्टानं सुद्धा सांगितलं की त्या ठिकाणी ई व्ही एमचा कोणत्याही प्रकारचा घोळ नाही. एवढा आपला दीडशे कोटीवर आकडा गेलेला देश आहे, इथं तुम्ही हातानं मतदान घ्यायचं म्हणलं तर ते मतमोजणी करायचं तर पंधरा दिवस ती मतमोजणी करायला लागतील. इतकी सोपी गोष्ट आहे का करणं? सोपी. निवडणूक आयोगाला हे काम करायचं, तुम्हाला काही हे काम करायचं नाही म्हणून तुम्ही काही बोलाल की बाज ई व्ही एममध्ये घोर आहे, ई व्ही एममध्ये असं आहे. काय पहिले आमच्या लोकसभेचे आमचे त्यांनी ते खोटं संविधान दाखवलं, खोट्या भानगडी केल्या, खोटं बोलून त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी थोडंसं कामचा पराभव या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झाला होता. परंतु जनतेनं ओळखलं की हे ला लबाड काँग्रेसवाले लबाड आहेत, ही ते त्यांची जी पुरी टीम आहे ही लबाडाची टोळी आहे. त्याच्यामुळं यावेळेस आम्हाला भरभरून असं मत दिलेलं आहे, कोणताही ई व्ही एममध्ये घोटाळा झालेला नाही.
हा झाला महाराष्ट्राचा विषय. तुम्ही मेहकर मतदारसंघामध्ये राहता.
हो
महायुतीचे उमेदवार उमेदवार होते आमदार डॉक्टर संजय रायमुलकर साहेब, त्यांचा तुम तुम्ही अगदी सुरुवातीपासून प्रचार केला.
हो
तुम्ही म्हणजे भाजपनं सर्वच सर्वच भाजपनं केला प्रचार केला, मग अपयश कसं आलं?
हो हो. खरं जर सांगायचं झालं तर तुम्हाला सांगू का, आम्ही आमदार साहेबाच्या पहिल्या दिवसापासून सोबत गावागावात जाऊन आम्ही प्रचार करत होतो. लोक जे होते, ज्या गावामध्ये गेलो आम्ही त्या गावामध्ये लोक एवढे यायचे की ज्या गावची लोकसंख्या जर समजा एक हजार असेल, त्या गावचं जर कधी सातशे आठशे मतदान असेल तर तीन चारशे लोक आमच्या रॅलीमध्ये यायचे आणि त्यामध्ये आले की ते आमचा आनंद व्यक्त करायचे. म्हणून आम्हाला असं वाटलं की या ठिकाणची शीट आमची, आम्हीच काय सांगता हो, सर्वेवाल्यांनी त्यांचा पाच पैसे फक्त सौदा त्या ठिकाणी लावला होता. लोकांचा एक रुपया वीस पैसे, कोणाचा दोन रुपये असे असणारे उमेदवार निवडून आले आणि आमच्या आमदार साहेबाचा ज्या त्यांनी त्या जे सट्टा बाजार होता त्याच्यामध्ये फक्त पाच पैसे भाव होता आणि पाच पैसे भाव म्हणजे ही शीट एका लाखाच्या मताने येईल असं प्रत्येकाला वाटत होतं. परंतु जनतेच्या मनामध्ये काय होतं हे कळलं नाही आणि जनतेनं त्या ठिकाणी भरभरून आमच्या आमदार साहेबाला मतदान दिलं नाही. कुठेतरी चुकीचं काम या ठिकाणी गेलं गेलं. आता आम्ही पण असा आरोप लावू शकतो की आमचे विरोधी जे आमदार आहेत, आता सिद्धार्थ खरात जे आमदार झाले त्या आमदारांनी खूप पैसे वाटले बाबा, खूप त्यांनी हे केलं ते केलं, आम्ही असे आरोप लावू शकतो, पण ते आम्ही आरोप लावणार नाही. आमची सीट या ठिकाणी पडली, आम्ही ही गोष्ट मान्य करतो. आमदार साहेब आम्ही सगळीच म्हणजे जेवढी कार्यकर्ते मंडळी सगळे होते, एनवे आमचे मुख्यमंत्री सुद्धा म्हटले की त्या दिवशी स्टेजवर की अरे संजू तुला काय कमी आहे, हे मुख्यमंत्र्याचं वचन आहे. म्हणून येणारी ही जी सीट होती ही सीट पडणारच नाही अशी आम्हाला गॅरंटी होती. आम्हालाच काय सगळ्यांनाच ती गॅरंटी होती, परंतु कुठंतरी काहीतरी काय चुकलं हे मात्र कळलं नाही.
लोकांच्या मनातलं आम्ही ओळखू शकलो नाही. आम्ही जर ओळखला असं थोडी जरी चुरचूर लागली असती तर मात्र आमदार सं डॉक्टर संजयजी रायमुलकर यांना आम्ही या ठिकाणी विजयीच केलं असतं, यात कोणत्या प्रकारची शंका नाही.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.